नत्र, स्फुरद, पालाश हे मुख्य अन्नद्रव्य असून त्याची पिकाला अत्यंत गरज आहे. त्याचप्रमाणे सल्फर हे दुय्यम अन्नद्रव्य असून त्याची सुद्धा मुख्य अन्नद्रव्य एवढीच सल पिकाला अत्यंत गरज असते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सल्फर काय आहे, सल्फरचा वापर कधी करावा, कोणत्या प्रकारामध्ये सल्फर येतं, सल्फरचे एकूण प्रकार किती आहेत, कोणता प्रकार कधी वापरावा आणि सल्फर वापरताना कोणती सावधानी बाळगावी याबद्दलचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सल्फर हे दुय्यम अन्नद्रव्य असून त्याचा रंग हा फिकट पिवळा आहे. मित्रांनो, सल्फेट फॉर्ममधलं सल्फर झाडं ग्रहण करत असतात. या सल्फरचे एकूण चार कामे आहेत. पहिलं काम आहे हे बुरशीनाशक म्हणून काम करतं, दुसरं काम आहे कीटकनाशक म्हणून काम करतं, तिसरं आहे हे खत म्हणून काम करतं आणि सगळ्यात महत्त्वाचं सल्फर हे टॉनिक म्हणून काम करतं. सर्वात पहिले बघूया की सल्फर हे बुरशीनाशक म्हणून काम कसं करतं. सल्फर हे उत्तम बुरशीनाशक आहे, कारण थंडीच्या दिवसामध्ये जेव्हा सूर्यप्रकाश कमी होतो अशा वेळी पानावर आणि मुळांवर बुरशी येण्याची शक्यता असते. मित्रांनो, जेव्हा आपण सल्फरचा ड्रेचिंग किंवा स्प्रे करतो अशा वेळी हे पानाला आणि मुळाला बुरशीपासून दूर ठेवते. त्याचप्रमाणे डावणी मिल्डू असेल, काही टिका असतील, लाल ठिपके असतील, काळे ठिपके असतील, यासारख्या ज्या बुरशीजन्य रोग आहेत त्यांच्यापासून आपल्या पिकाला दूर ठेवण्याचं काम हे सल्फर करत असतं. दुसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे सल्फर हे कीटकनाशक म्हणून काम करतं. बघा, जेव्हा आपण थंडीच्या दिवसामध्ये काही कीटक आपल्याला जास्त प्रमाणात आढळतात, जसं की पांढरी माशी असेल, काही रसशोषक किडी असतील, त्याचबरोबर लाल कोळी असेल, हा थंडीच्या दिवसामध्ये जास्त दिसतो. अशा वेळी जर आपण सल्फरचा स्प्रे केला तर या लाल कोळी आणि पांढरी माशी, त्याचप्रमाणे बऱ्याच प्रकारच्या रसशोषक किडीचा नायनाट करण्यासाठी आपण सल्फरचा वापर करू शकतो. यानंतर सल्फर हे खत म्हणून वापरलं जातं. मित्रांनो, आपण बेसल डोसमध्ये जेव्हा दाणेदार सल्फरचा वापर करतो तेव्हा ते खत म्हणून काम करतं. सल्फरच्या उपलब्धतेमध्ये जमिनीमध्ये जीवाणूंची ॲक्टिवेट जास्त होते, त्यामुळं अन्नद्रव्य फटाफट उचललं जातं. सल्फरच्या उपस्थितीमध्ये फॉस्फरससुद्धा वेग वाढतो. यानंतर चार नंबरचं आणि सगळ्यात महत्त्वाचं, सल्फर हे अत्यंत उपयुक्त टॉनिक आहे. सल्फर हे पी जी आर म्हणून सुद्धा काम करतं. प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये तयार केलेले अन्नाचे रूपांतर अमिनो ॲसिडमध्ये करण्यासाठी सल्फरची मदत घेतली जाते आणि त्यामुळं झाडामध्ये काळोखी येते आणि त्यामुळं क्लोरोफिलचं प्रमाण वाढतं आणि क्लोरोफिलचं प्रमाण वाढलं की आणखीन अन्नद्रव्याची साठवणूक पुन्हा झाडामध्ये केली जाते. म्हणून सल्फर हे उत्तम टॉनिक आहे. यानंतर बघूया सल्फरचे एकूण प्रकार आणि त्यांचा आपल्या पिकावर वापर कसा करायचा. सल्फर हे तीन फॉर्ममध्ये आढळतं. पहिला आहे लिक्विड फॉर्म, दुसरा आहे दाणेदार फॉर्म आणि तिसरा आहे पावडर फॉर्म.
या तीन फॉर्ममध्ये सल्फर आढळत असून याचे एकूण तीन प्रकार पडतात. सल्फरचा पहिला प्रकार आहे bentonite sulphur ninety percent. यामध्ये बेंटोनाइटचं प्रमाण दहा टक्के असतं आणि सल्फरचं प्रमाण नव्वद टक्के असतं. मित्रांनो, हे दाणेदार स्वरूपात असतं. याचा वापर आपण खत म्हणून करू शकतो, बेसल डोसमध्ये करू शकतो. त्याचबरोबर जेव्हा आपल्याला वेगवेगळी खतं आपल्या पिकाला द्यायची असतात तेव्हा एन पी के बरोबर मिक्स करून आपण याचा डोसमध्ये वापर करत असतो. या बेंटोनाइट सल्फरचा वापर आपल्याला स्प्रेमध्ये करता येत नाही, याचा वापर आपल्याला खतामध्येच करावा लागतो. बेंटोनाइट सल्फरचं एकरी प्रमाण तीन ते पाच किलो खतासोबत मिक्स करून द्यायचं आहे. याचा आपल्या कुठल्याही स्प्रेसोबत वापर करायचा नाही. यानंतर दुसरा प्रकार आहे डब्ल्यू डी जी सल्फर ऐंशी पर्सेंट. हा पावडर फॉर्ममध्ये आहे आणि पावडर फॉर्ममध्ये असून जसं पावडर फॉर्ममध्ये बुरशीनाशक असतं त्या पद्धतीनं हे बुरशीनाशक म्हणून काम करत असतं. याचा वापर आपण स्प्रेमध्ये करायला पाहिजेत. अतिशय लवकर लागू होतो, लवकर बुरशी नष्ट करते. त्याचबरोबर आपण याचा वापर जमिनीमधून सुद्धा करू शकतो, ड्रीप माध्यमातून करू शकतो आणि जमिनीमधली सुद्धा बुरशी आपण या सल्फरच्या माध्यमातून नष्ट करू शकतो. त्यामुळे पावडरयुक्त जे सल्फर असतात याचा वापर आपल्याला स्प्रेमध्ये करायचा असतो. याचं स्प्रेमधलं प्रमाण आहे सातशे ग्राम दोनशे लिटर टाकीसाठी एक एकरसाठी आपण वापरू शकतो. त्याचबरोबर जर आपल्याला पंपाने फवारणी करायची असेल तर दोन ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून याची फवारणी करायची आहे. मित्रांनो, यासोबत कुठलंही एन पी के किंवा कीटकनाशक न टाकता जर आपण सेपरेट याचा स्प्रे केला तर अतिशय उत्तम रिझल्ट पाहायला मिळतात. यानंतर तीन नंबरचा आणि सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे एडी सल्फर. हा ऐंशी टक्क्यामध्ये असतो, बावीस टक्क्यामध्ये असतो आणि पंचावन्न पॉईंट सोळा टक्क्यामध्ये असतो. मित्रांनो, हे लिक्विड फॉर्ममधलं सल्फर हे अत्यंत उपयुक्त कीटकनाशक म्हणून काम करतं. लाल कोळी, पांढरी माशी, त्याचबरोबर काही रसशोषक केळीसाठी याचा वापर केला जाऊ शकतो. त्याचबरोबर हे लवकर पिकाला लागू होतं आणि जमिनीमध्ये आपण जेव्हा सोडतो तेव्हा सुद्धा लवकर परिणाम पाहायला मिळतो. फवारणी झाल्यानंतर दोन ते तीन तासामध्ये आपल्याला या लिक्विड फॉर्ममधला रिझल्ट पाहायला मिळत असतो. तेलवर्गीय पिकामध्ये तेलाचं प्रमाण वाढवणे आणि दाण्याची साईज भरवणे, त्याचबरोबर दाणा ठोकर करणे यासारखे उपयोग लिक्विड फॉर्ममध्ये असलेल्या सल्फरचे आपल्या पिकाला पाहायला मिळतात. लिक्विड फॉर्ममधील सल्फरचे प्रमाण बघा, लिक्विड फॉर्ममध्ये जे सल्फर असतो तो ऐंशी टक्क्यावाला एस सी एल फॉर्ममध्ये असतो. याचं चारशे एम एल प्रति एकरसाठी प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर बावीस टक्क्यावाला जो एस एल फॉर्ममध्ये आहे वन पॉईंट फाईव्ह लिटर म्हणजे दीड लिटर प्रति एकर वापरायचं आहे आणि पंचावन्न पॉईंट सोळा एस एल या फॉर्ममधला चारशे एम एल प्रति एकर याचं प्रमाण आपल्याला ड्रीपमधून वापरायचं आहे. यानंतर आपण बघूया सल्फरचे फायदे. सल्फर हे अत्यंत उपयुक्त खत असून आपल्या पिकामध्ये याचा वापर आपण सतत करायला पाहिजेत. सल्फरचा पहिला फायदा आहे भूसुधारक. सल्फर हे भूसुधारक म्हणून काम करतं, कारण जेव्हा आपण सल्फर जमिनीमध्ये टाकतो तेव्हा जमिनीचा पी एच मेंटेन करण्यासाठी सल्फर अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतं. त्यानंतर आपण जेव्हा सल्फर स्प्रेमध्ये करतो किंवा झाडावर फवारतो तेव्हा झाडामध्ये चयापचय क्रिया वाढते, त्याचबरोबर एन्झाईम ॲक्टिवेट होतात आणि एन्झाईम ॲक्टिवेट झाल्यामुळे आपल्या झाडाला अन्न ग्रहण करण्याचा वेग वाढतो आणि अन्न ग्रहण केल्यामुळे झाड हे झाडाची काळोखी वाढते. सल्फरचा दुसरा फायदा आहे की दाणा भरणे, त्या दाण्याचं वजन वाढवणे आणि दाण्यामध्ये चकाकी आणणे, त्याचबरोबर दाण्यामध्ये तेलाचं प्रमाण वाढवणे. त्याचबरोबर तिसरा फायदा आहे तो म्हणजे वनस्पतीमध्ये एन्झाईमची क्रियाशीलता वाढवणे. चौथा फायदा आहे थंडीपासून पिकाचे संरक्षण करणे. जेव्हा आपण सल्फर हे थंडीच्या दिवसामध्ये पिकाला देतो त्यावर थंडीपासून आपल्या पिकाचं संरक्षण करत असतो. पाचवा फायदा आहे थंडीच्या दिवसामध्ये पावडर फॉर्ममधील सल्फर जर आपण जमिनीमधून सोडलं तर अशा वेळी जमिनीमध्ये उष्णता निर्माण होते आणि जमिनीमधले जीवाणू जे सुप्त अवस्थेमध्ये जमिनीमध्ये सुप्त अवस्थेमध्ये असतात त्या जीवाणूला ॲक्टिव्ह करण्यासाठी पावडर फॉर्ममधलं सल्फर काम करत असतं. म्हणून या सल्फरला ॲक्टिव्ह सल्फर असं सुद्धा म्हटलं जातं. आणि हे जीवाणू जेव्हा ॲक्टिव्ह होतात तेव्हा आपल्या जीवाणूच्या माध्यमातून चयापचय क्रियेतून जे झाडाला अन्नद्रव्य मिळते त्यामुळं झाड हे हिरवेगार आणि लसलशीत होत असते. सहावा फायदा आहे जेव्हा आपल्या पिकामध्ये शेंड्याकडील पानं पिवळी पडतात अशा वेळी सल्फरची कमतरता आहे असं आपल्याला दिसून येतं. पण जेव्हा आपण सल्फरचा स्प्रे त्या कवळ्या पानावर घेतो अशा वेळी त्या पानामध्ये काळोखी येऊन त्याचा पिवळेपणा कमी होत असतो. मित्रांनो, शेतकऱ्याच्या ज्ञानात भर पडावी यासारखे कुठलं कॉम्बिनेशन कुठल्या खताचा कुठल्या खतासोबत वापर करावा, जीवाणू खते आणि रासायनिक खते कशी वापरावी, त्याचबरोबर ज मातीचे आरोग्य कसे जपावे, त्याचबरोबर ग्रुप शेती कशी करावी याबद्दल आम्ही एक कोर्स तयार केलेला आहे आणि या कोर्ससाठी मी तुम्हाला हा व्हॉट्सअप नंबर देत आहे. ज्या व्यक्तीला हा कोर्स जॉईन करायचा त्यांच्यासाठी दोनशे नव्याण्णव रुपये फीस आहे आणि दोनशे नव्याण्णव फीस देण्याची ज्याची तयारी असेल त्यांनी मला व्हॉट्सअपला हाय करावं, मी त्यांना डिटेल पाठवेल. So thank you, wish you well.